तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज मुणगे गावाची जत्रा आहे. मुणगे गावाच्या जत्रेचा शेवटचा दिवस म्हणजे पाचवा दिवस. जर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आलो आहे इकडे आईस्क्रीमचा टेम्पो आहे आणि हे बघा, हे खाजं, हे घड्याचं दुकान मित्रांनो. हे मित्रांनो घरगुती तयार करतात खाजं. मित्रांनो चला, हे रात्री चायनीचा चालू होणार. मित्रांनो मुणगे गावाची जत्रा तुला हवं तिकडे घेऊन जायचं. आज शेवटचा दिवस मित्रांनो. प्युअर खाजं असतं मित्रांनो. तुम्हाला हवं ते बघा माझे मित्र. ए काय रे घेतास? 50 तोला.
चले.
याला ओळखत असणार तुम्ही.
बघा.
आता तो चला येतास. चला मित्रांनो हे बघा इकडूनच घेतलेले. बघा मित्रांनो, हे पण खाज्याचं दुकान आहे समोर. तर हे बघा चपलाचं दुकान. तर इकडे शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी काय हवं तो मिळणार. इकडे खेळण्याचं दुकान, मंचुरियन. तर हे बघा, तर हे खेळायचं दुकान आहे. हे बघा दरवर्षी असतं हे दुकान. हे बघा हे खाद्याचं दुकान आहे. तर डायरेक्ट वर जातो तुम्हाला आणि दाखवतो. आणि हे बघा इकडे खाद्याचं दुकान आणि हा माझा मित्र स्वयंसेवक. काय रे स्वयंसेवकचं काम करतं कसं, बरं ना मित्रांनो? अरे बरोबर
नवीन चालू केलंस?
होय
भारी आहेस रे तू. काय रे बरोबर डायरेक्ट चांगलं.
मित्रांनो.
बघा मित्रांनो सजावट. मित्रांनो, हे आमचं दुकान भुशारीचं आणि हे रोटीवाले. इकडे खाद्याचे खूप दुकान आहेत. बघा मॅडम, बघा ऊसाचं दुकान. काय रे, परत दिलास?
हो, हे बघ, वाली मारलं.
हे बघा मित्रांनो, बाली मारली. तू नाही मारलं, ह्यांनी मारले. मॅग्नेट. हे बघा, हे पण. हे बघा मित्रांनो, आमचं दुकान.
डॉन डॉन इलेत म्हणून सांग बिल्डरचे बिल्डरचे
हे डॉन आहेत.
घर मागा तुका स्वतः दिसतो ह्यो.
मित्रांनो, इकडे ओटी ओटी आणि देवीकडे जातात. हे मित्रांनो, इकडे देव. हे बघा मित्रांनो, काय रे, जम्पिंग वर गेलास ना?
गेलो होतो आम्ही सकाळी.
मित्रांनो, अनुभवनी देवी चपलांची दुकानं. बघा मित्रांनो, मित्रांनो, आमची तुळस सगळ्यात मोठी.
नाही, उद्या सकाळी घाल.
मित्रांनो बघा, हे पुतळे आहेत. हे बघा मित्रांनो, खाज्याची दुकान आहे. आणि
काका तर वाटलं.
मित्रांनो, हे बघा.
जुन्या मॉडेल.
बघा मित्रांनो, आमच्या मित्राचं दुकान. होय. आपल्या मित्रांनो, पाठी जाऊ. मित्रांनो, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे घेतास काय रे?
रात्री.
मित्रांनो, पहिला हय जाणार आहे. इकडे शेवपुरीचं दुकान आहे.
आणि हे इकडे काय खास दुकानात नाहीये, शेवपुरीचं दुकान खाली आहे. आणि बघा, तर मित्रांनो तुम्हाला हो ते बर्गर आणि काय ना काय मिळणार इकडे. आणि बघा गवळ्याने आहेत, चपलांची दुकानं. हे बघा, तर हे बघा टॅटू काढतायत, टॅटू निकालतात तो दिखाता हूँ.
देखा देखा का झाला व्हिडिओ बनवा हाय दे. ए चल का स्टार्ट कर. ए इसको देख रे, ए इसको देख रे, चल. ये देखा दिले तो खोलतो तो.
हे गिरायक बघ क्या.
अरे ऐक तरी ते
कवर मित्रांनो कान्हा. हे बघा मित्रांनो, हत्ती बघा केवढा मोठा आहे. आणि हे रात्रीचं चालू होणार सेल्फी पॉइंट. हे बघा मित्रांनो, आपले सगळ्यांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही थोडे जण जत्रेला आला असणार, थोडे जण नाही आला, त्यांच्यासाठी हे जत्रा आहे बघायसाठी. आईस्क्रीमचं दुकान आहे, बाकी काय नाही आहे. चला जाऊया जम्पिंगवर जाऊया, बघूया जम्पिंग दाखवून करतो तुम्हाला. इकडे जम्पिंग आहे, कोण आलं नाही आहे. चला आपण वर जाऊया. चला मित्रांनो डायरेक्ट देवळात जाऊया. चला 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 चला. तर हे बघा मित्र,
माझ्याकडे ब्लॉग किती बनवलं जत्रेचे?
पहिलोचा पहिलोचा
हा पहिला होता जनता काय नाही
विसरलो.
व्हिडिओ बघलाच असणार. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कधी अर्धवट सोडू नको. खूप मजा आलेली आहे व्हिडिओमध्ये आणि असे आणि खूप व्हिडिओ येणार आहेत पुढच्या भागात.